लाडकी बहीण योजनेच्या 6व्या व 7व्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. उद्या म्हणजेच 21 नोव्हेंबर गुरुवारी सकाळी 7 वाजता लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते, 6वा हप्ता आणि 7वा हप्ता 2100 रुपये प्लस 2100 रुपये असे टोटल 4200 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की विधानसभेची आचारसंहिता, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आज निवडणुकीनंतर संपुष्टात येईल आणि त्यानंतर उद्यापासून सरकारला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करायला कोणतीही अडचण त्या ठिकाणी येणार नाहीये. तेव्हा अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. अगदी सविस्तर आपण हे अपडेट त्या ठिकाणी समजून घेऊया आणि जाणून घेऊ की कोणत्या बहिणींना याचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाची माहिती अशी आहे की निवडणूक संपल्याबरोबर त्या ठिकाणी एक थोडीशी धक्कादायक अशा प्रकारचा अपडेट लाडक्या बहिणींसाठी आलेला आहे की निवडणूक संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या अर्जांची त्या ठिकाणी पुनर्तपासणी होणार आहे, पुनर्पडताळणी होणार आहे. आम्ही यापूर्वी देखील सांगितलं होतं की जर तुम्ही पात्र नसाल तर योजनेचे फॉर्म भरू नका, परंतु अनेक लाडक्या बहिणींनी हे फॉर्म भरले आणि आता त्यांच्या अर्जांची पुनर्तपासणी केली जाणार आहे. बऱ्याचशा बहिणी, लाखो बहिणी अशा आहेत की ज्या पात्र नसून देखील त्यांनी अर्ज भरले होते. आता त्यांच्या अर्जांची तपासणी केली जाईल आणि त्यांच्याकडून पैशांची वसुली लावली जाणार आहे. आपण ज्या 2100 प्लस 2100 रुपयांबद्दल बोलत आहोत म्हणजे 4200 रुपये, तर हे लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते या महिलांना अजिबात मिळणार नाहीयेत. तर सर्व महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओत आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. सोबतच 3 योजना अशा आहेत, होय 3 योजना अशा आहेत की ज्या योजना जर तुम्हाला लागू असतील तर अशा महिलांना देखील पुढचे हप्ते मिळणार नाहीत. एकूण 3 योजना आहेत. संजय गांधी निराधार योजनेबद्दल सगळ्यांना माहिती झालंय, परंतु अजूनही 2 स्कीम अशा आहेत, त्या 2 स्कीमचे पैसे जर तुम्हाला येत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेचे हे 2100 प्लस 2100 4200 रुपये अजिबात मिळणार नाहीत. सर्व अपडेट एक एक करून आपण जाणून घेऊया, परंतु व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या ताईंना, सर्व बहिणींना नम्र विनंती आहे की आपण आत्ताच व्हिडिओला लाईक नक्की करावं, ही त्यांना नम्र विनंती. तर बघा, महत्त्वाचा अपडेट आहे की राज्य सरकारनं काही महिन्यांपूर्वीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपये त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केली. आपल्याला माहिती आहे जुलैपासून योजना सुरू झालेली आहे आणि आत्तापर्यंत म्हणजे नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे 1,500-1,500 हजारांनी 7,500 रुपये शासनानं वाटप केलेले आहेत. दरम्यान आता आज विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत आणि एकदा का ह्या निवडणुका पार पडल्या की त्यानंतर लगोलग डिसेंबर महिन्याचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, अशी माहिती खुद्द एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. ठीक आहे, आता बघा की हे पैसे नक्की कधी जमा होणार. आता उद्यापासून तर सुरुवात होणार आहे, परंतु किती दिवस ही प्रोसेस चालेल हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी NIA या संस्थेला माहिती देताना आपल्याला हे सांगितलंय. बघूया आपण ते काय म्हणतात. परंतु त्यापूर्वी जी सर्वात धक्कादायक जी एक अपडेट आहे तर ती अपडेटसुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे की आता डिसेंबरमध्ये निवडणूक झाल्याबरोबर लाडक्या बहिणींच्या अर्जांची त्या ठिकाणी पुनर्पडताळणी केली जाणार आहे. आता कोणकोणत्या महिलांचे अर्ज तपासले जातील आणि कुणाला लाभ मिळणार नाही, अगदी एका मिनिटात आपण हे समजून घेऊ. बघा महिलांनो, लाडकी बहीण योजनेचे नियम मोडून जर तुम्ही पैसे घेतले असतील तर आता तुमच्या अर्जांची तपासणी केली जाणार आहे आणि तुमच्याकडून पैशांची वसुली देखील त्या ठिकाणी लावली जाऊ शकते. बघा, सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे. आज ही आचारसंहिता आज संध्याकाळी संपेल आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वगैरे थांबले होते. आता अशातच लाडक्या बहिणींच्या बोगस लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणीच्या जे बोगस लाभार्थी आहेत त्यांची आता पडताळणी होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांनी नियम डावलून पैसे मिळवले, बघा अनेक महिला अशा आहेत ज्यांनी नियम डावलून हे पैसे मिळवले, तर त्यांच्या अर्जांची पुनर्तपासणी होणार आहे. तर त्यांच्याकडून सरकार डिसेंबरमध्ये वसुली करणार आहे. म्हणजे उद्यापासून त्यांच्या अर्जांची पडताळणी सुरू होईल आणि डिसेंबरमध्ये त्या महिलांनी जेवढे पैसे सरकारकडून स्कॅम करून घेतले अशा सगळ्या पैशांची वसुली लावली जाणार आहे. आता खरं तर ही जी योजना आहे ही योजना कुणासाठी होती, तर ज्या आर्थिकदृष्ट्या गरीब महिला आहेत, ज्या आर्थिकदृष्ट्या गरीब महिला आहेत अशा महिलांसाठी सरकारनं ही योजना सुरू केली. मात्र अटी मोडून ज्यांनी ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यांचे अर्ज आता तपासले जाणार आहेत. उद्यापासून या अर्जांची छाननी सुरू होईल. ज्यांचं वय 21 ते 65 आहे त्यांनीच फॉर्म भरायचे होते. अनेकांनी वय बसत नसताना देखील फॉर्म भरले. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे त्यांनाच फॉर्म भरायचे होते, परंतु अनेक श्रीमंत महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. सोबतच एक महत्त्वाची गोष्ट की यापूर्वी सरकारच्या कोणत्याही आर्थिक मदत योजनेचा लाभार्थी नाही अशांनी फॉर्म भरायचे होते. म्हणजे आता काय झालंय, एकूण 3 योजना आहेत. या 3 योजनांवरती आता सरकारनं प्रामुख्याने लक्ष दिलंय. पहिली योजना संजय गांधी निराधार योजना. जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आतापर्यंत मिळत होते तर आता तुमच्या अर्जापुढे यस नो असा ऑप्शन आलाय आणि त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की आता अशा लोकांना अजिबात एकही रुपया त्या ठिकाणी मिळणार नाही. अशा लोकांना एकही रुपया आता मिळणार नाहीये. तर बघा, 3 योजना कोणत्या आहेत. पहिली योजना तुम्हाला मी सांगितली संजय गांधी निराधार योजना. तर बाकीच्या योजना सांगतो. बघा, राज्य शासनाच्या आर्थिक बजेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आणि याच्यामध्ये 1,500 रुपयापेक्षा, हे बघा, यात शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1,500 रुपयांपेक्षा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असं म्हटलं. आता जर आपण भंडारा जिल्हा जर पाहिला तर सुमारे 89,000 निराधार योजनेतील महिला या योजनेला मुकणार आहेत. 3 योजना महत्त्वाच्या आहेत. बघा, पहिली योजना तुम्हाला खाली नावं सांगतो. पहिली योजना संजय गांधी निराधार योजना. जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते अजिबात मिळणार नाहीत. 6वा 7वा हप्ता तुम्हाला मिळणार नाही, हे आता तुम्ही लक्षात घ्या.
सोबतच ज्यांना इंदिरा गांधी योजनेचे पैसे मिळतात, कोणती योजना? इंदिरा गांधी योजना, त्याही महिलांना, त्याही लाडक्या बहिणींना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. लवकरच त्याचीही अंमलबजावणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर, लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती याचीही माहिती लवकरच येईल. सोबतच श्रावण बाळ योजना, ज्या महिलांना श्रावण बाळ योजनेअंतर्गत पैसे मिळतात, आर्थिक मदत मिळते, त्याही महिलांना त्या ठिकाणी फॉर्म भरायचे नव्हते, परंतु या महिलांनी फॉर्म भरले आणि आता तुमच्या फॉर्मची पुनर्पडताळणी केली जाऊन ज्या ज्या महिलांना संजय गांधी योजना, इंदिरा गांधी योजना, श्रावण बाळ योजना या योजनांचे पैसे मिळत आहेत त्यांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि कदाचित त्यांच्याकडून पाठीमागे जे पैसे त्यांनी घेतलेले आहेत 7,500 रुपये, तर त्यांची देखील वसुली ही लावली जाऊ शकते. तेव्हा हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या टॉपिककडे की आपल्याला उद्या जो हप्ता मिळणार आहे तर तो हप्ता नक्की कधी येणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीणवरती मुख्यमंत्री नक्की काय म्हणाले, तर बघा, आचारसंहितेमुळे लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत पैसे वाटता येत नव्हते. लाडक्या बहिणी 6व्या हप्त्याची वाट पाहत होत्या, परंतु आचारसंहिता चालू होती, तर पैसे लांबणीवर पडू नयेत म्हणून नोव्हेंबरचे पैसे सरकारनं ऑक्टोबर महिन्यातच दिले. आता तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सगळे पैसे आले की नाही. टोटल 7,500 रुपये शासनानं वाटप केले, तुम्हाला टोटल पैसे आले का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, सर्व ताईंनी सांगा. तर बघा, राज्यामध्ये आता आज 20 तारखेला निवडणुका पार पडत आहेत आणि 23 तारखेला निकाल लागेल, बरोबर? 23 तारखेला, 23 नोव्हेंबरला निकाल लागेल. तर या निकालानंतर आम्ही महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे, कधी? या निकालानंतर डिसेंबर महिन्याचे पैसे नोव्हेंबर महिन्यातच आम्ही देणार आहोत असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. परंतु सध्या सोशल मीडियावरती जी पोस्ट फिरते आहे त्याच्यानुसार हे पैसे आता 23 तारखेनंतर नाही तर 20 तारखेनंतर, म्हणजे निवडणूक झाल्याबरोबर सरकार त्या ठिकाणी जमा करणार आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात. आणि फक्त नोव्हेंबरच नाही, म्हणजे फक्त डिसेंबरच नाही, तर डिसेंबर प्लस जानेवारी अशा दोन्ही महिन्यांचे पैसे त्या ठिकाणी ताबडतोब उद्यापासून, उद्या सकाळी 7 वाजल्यापासून जमा केले जाणार आहेत. आता खाली जी माहिती मी सांगतोय अतिशय महत्त्वाची आहे. बघा, शिंदेंनी विरोधकांवरती टीका केली की मी शेतकरी कुटुंबातला आहे, मला गरिबी माहीत आहे. हे पहा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, तसेच कुटुंबातली त्यांची भूमिका निर्णायक दृष्ट्या मजबूत करण्यासाठी सरकारनं ही योजना चालू केलेली आहे आणि ही योजना पुढे 5 वर्ष चालूच राहील, ही योजना बंद पडणार नाही. तर डीबीटीद्वारे पैसे 1500 रुपयांमध्ये वाढ केलेली आहे 2100 रुपये. आता यात बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निवडणूक झाल्यानंतर जर 23 तारखेला त्या ठिकाणी महायुतीचं सरकार न येता महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर महिलांना 2100 + 2100 न येता थेट 3-3 हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. परंतु जर उद्याच हे पैसे वाटले गेले 2100 + 2100, तर सरकार 3-3 हजाराचे जे पैसे आहेत ते जानेवारीच्या नंतर म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये त्यांचं वाटप केलं जाऊ शकतं 3-3 हजारांचं. तर आता पाहणं महत्त्वाचं आहे. सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने पोस्ट व्हायरल होत आहेत की उद्या सकाळी 7 वाजता 2100 + 2100 रुपये 100% महिलांच्या खात्यात जमा होतील. गुरुवारचा दिवस आहे, सकाळ सकाळ पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अगदी एक दिवस बाकी आहे. आज आपण मतदान नक्की करा. हे पहा, ज्या ज्या महिला भगिनी आहेत सर्वांना माझं सांगणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की आपलं जे मत आहे, आपल्या मताची किंमत ही आपल्या आईच्या दुधाइतकी आहे. आणि आपण बाजारात पाहिलं असेल, बाजारामध्ये वेगवेगळ्या जनावरांचं दूध विकलं जातं, गाईचं दूध विकलं जातं, म्हशीचं दूध विकलं जातं, परंतु आईचं दूध विकताना कधी तुम्ही पाहिलंय का? कारण आईच्या दुधाची किंमत इतकी आहे की त्याला कुणीही विकत घेऊ शकत नाही. तेव्हा तुमचं जे मत आहे, तुमच्या मताची किंमत या आईच्या दुधाइतकी आहे. तेव्हा कोणत्याही परिस्थितीत तुमचं मत कुणाला विकू नका. योग्य त्या उमेदवाराला आपण मतदान आज नक्की करा. आपला मतदानाचा हक्क आपण त्या ठिकाणी बजावायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटतं की एकही उमेदवार योग्य नाही की ज्याला तुम्ही मतदान करू शकता, तरी देखील तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि नोटा हा जो ऑप्शन आहे, नन ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी कोणताही उमेदवार आम्हाला आवडलेला नाही म्हणून तुम्ही नोटाला त्या ठिकाणी मतदान करू शकता, ज्यातून कळेल की त्या ठिकाणी एकही उमेदवार त्या ठिकाणी लायकीचा नाही आहे, लायक नाही आहे. तर कोणत्याही परिस्थितीत मतदान करणं चुकू नका, मतदान नक्की करा. 21 नोव्हेंबर आहे, उद्या सकाळी गुरुवारी सकाळी लाडकी बहीण योजनेचा 6वा आणि 7वा हप्ता 2100 + 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात 100% जमा होणार आहे. उद्या सकाळी 7 वाजेपासून ह्याची प्रोसेस सुरू होईल. तर बघूया उद्या नक्की काय होतं. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. धन्यवाद.